इसम नामे तौफिक जावेद बागवान वय 31, राहणार घर नंबर 17, मुक्तेश्वर नगर, मित्रनगर, शेळगी, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2016, 2018, 2022, 2024 व 2025 या कालावधीमध्ये साथीदारांसह दंगा व मारामारी करणे, घातक शस्त्राचा वापर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, महिला अत्याचाराचे गुन्हे करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश दिनांक 24 नोव्हेंबर 2025 अन्वये इसम नामे तौफिक जावेद बागवान वय 31, राहणार घर नंबर 17, मुक्तेश्वर नगर, मित्रनगर, शेळगी, सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.